मऊ लुसलुशीत गुबगुबीत टम्म फुगलेली ही पुरणपोळी कशी करायची हे पाहायचं आहे का? तर मग Minal's Recipesचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कुठलाही सण असू दे, प्रत्येक घरामध्ये बनला जाणारा गोड पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. आता ही पुरणपोळी करणं बऱ्याच जणांना कठीण होऊन बसतं. काही वेळेला पुरण पातळ होतं तर काही वेळेला कणिक नीट भिजली जात नाही, त्यामुळे पोळ्या फुटू लागतात. आता हेच काम अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया रेसिपीला.
पुरणपोळी करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून चणा डाळ घेतली. वजनी प्रमाण सांगायचं झालं तर अर्धा किलो डाळीतली एक छोटी वाटी भरून डाळ मी बाजूला काढली आणि इथे बाकीची सर्व डाळ घेतली. आता ही स्वच्छ निवडून घेतली आहे. यामध्ये किडकी डाळ किंवा एखादी हिरवट डाळ असेल तर ती काढून टाकायची आणि निवडून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याकरता यामध्ये पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने हाताने चोळून चोळून ही डाळ धुवायची, म्हणजे धान्य टिकण्यासाठी ज्या पावडरी वापरलेल्या असतात ती निघून जातात. तर इथे मी ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ तुम्ही पारंपरिक पद्धतीने टोपामध्ये देखील शिजवू शकता, पण त्या पद्धतीमध्ये बराच वेळ जातो, बऱ्याचदा चेक करावे लागतं की डाळ कितपत शिजली. तर आज मी तुम्हाला कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीत आणि झटपट अशी डाळ कशी शिजवायची हे दाखवणार आहे. सर्वात आधी कुकरमध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचंय. तर ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने पाणी घ्यायचंय. तर आपल्याला फक्त पुरण करायचं असेल तर डाळीच्या 3 पट पाणी घ्यायचं आणि कटाची आमटी करायची असेल तर डाळीच्या 5 पट पाणी घ्यायचं. तर इथे मी 5 वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इथे पाणी कडकडीत असं गरम झालं की यामध्ये घालायची डाळ. डाळ व्यवस्थित अशी मोकळी करून घ्यायची आणि या पाण्याला दणदणीत अशी एक उकळी काढायची. इथे पाहू शकता तुम्ही या पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे आणि यावर हा पांढरा फेस जमा झालाय, तो अशा पद्धतीने पळीने काढून टाकायचा, जेणेकरून ही डाळ पचायला देखील हलकी होते. सर्व फेस हा व्यवस्थित असा काढून टाकायचा. आता या डाळीमध्ये घालायची आहे पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल. या हळदीमुळे पुरणाला मस्त असा रंग येतो आणि तेलामुळे डाळ मऊ शिजते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, यावर झाकण लावायचं आणि या कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्यात. इथे डाळ शिजते तोवर आपण पुरणपोळीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया.
पुरणपोळी करण्यासाठी इथे जी कणिक मळणार आहे त्यासाठी मी घेतलंय 1 वाटी गव्हाचं पीठ. तर हे पीठ मी व्यवस्थित असं 2 वेळा चाळून घेतलंय. गव्हाच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा असतो, त्यामुळे हे चाळूनच घ्यायचं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घ्यायचंय. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पीठ घट्ट मळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला सैलसर करून घ्यायचंय. तर त्यासाठी बाजूला एका वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे, फक्त ओला करून घ्यायचा आहे आणि त्या ओल्या हाताने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना हाताला चिकटू लागलं ना की पुन्हा एकदा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं. चांगलं दाबून दाबून हे पीठ मळून घ्यायचं आणि प्रत्येक वेळेला पाण्याचा हात लावूनच हे पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळलं ना, पीठ अगदी मऊसूद आणि सैलसर असं मळलं जातं. पुरणपोळीसाठी कणिक भिजवायची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता इथे तुम्ही बघू शकता ही कणिक मस्त अशी मळून झालेली आहे, अगदी मऊ असं हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनिटांकरता भिजण्यासाठी ठेवायचे आहे. खूप जास्त देखील भिजवायची गरज नाही. तोवर आपण पुरणपोळीसाठी लागणारं पुरण तयार करून घेऊया. तर इथे कुकर गार होऊन त्याची वाफ निघून गेली आहे. आता आपण बघूया डाळ केवढी शिजली आहे ते. तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट मऊ अशी डाळ शिजली आहे. आता या डाळीतलं पाणी वेगळं करून घ्यायचंय. तर इथे टोपावर एक चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला ही डाळ गाळून घ्यायची आहे. ह्या अशा पद्धतीने गाळलं ना की पूर्ण पाणी यातलं निथळून निघतं. साधारण 1 मिनिटभर तरी ही डाळ अशीच या चाळणीवर ठेवायची, म्हणजे पूर्ण यातलं पाणी निघून जाईल. तुम्ही इथे पाहू शकता भरपूर असं हे डाळीचं पाणी निघालं आहे, त्यामुळे आपली आमटी देखील मस्त चविष्ट अशी होणार आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली त्याच कुकरमध्ये पुन्हा ही डाळ घालायची आणि मॅशरने मॅश करून घ्यायची. डाळ आपली मुळातच खूप मऊ शिजली आहे आणि मॅशरने ती पटकन मॅश होत आहे. ह्या अशा पद्धतीने मॅश करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचे गूळ. तर ज्या वाटीने आपण डाळ घेतली तेवढ्याच मापात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे बघू शकता तुम्ही, असा पिवळसर रंगाचा जो गूळ असतो तो पुरणपोळीसाठी वापरायचा. थोडा काळपट रंगाचा जो गूळ मिळतो मार्केटमध्ये तो वापरला तर पुरणपोळीचा रंग देखील बदलू शकतो, थोडा काळपट रंगाच्या होऊ शकतात. त्यामुळे असा पिवळसर रंगाचा गूळच पुरणपोळीसाठी वापरायचा.
आता हे भांडं आपल्याला ठेवायचं आहे गॅसवर आणि गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून एकसारखं असं हे हलवत पुरण तयार करायचंय. जसं जसं हे मिश्रण गरम होतं तसं त्यातला गूळ वितळू लागतो आणि हळूहळू हे मिश्रण सैलसर होऊ लागतं. त्या स्टेजला गॅसची फ्लेम ही मंद ते मध्यम म्हणजेच लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि हे मिश्रण एकसारखं असे हलवत राहायचं. आता हे मिश्रण परतताना तुम्ही बघू शकता की हे मध्ये मध्ये उडतंय, त्यामुळे त्याचा चटका देखील लागू शकतो. तर यावर मी 1 मिनिटभर असं हे झाकण ठेवणार आहे आणि इथे गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवणार आहे. आता इथे 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण हलकंसं असं दाटसर झालं आहे. आता गॅसची फ्लेम पुन्हा एकदा थोडीशी हलकीशी वाढवून हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी दाटसर झालं आहे आणि ते तळापासून वेगळं होत आहे. त्याचा हलका असा हा गोळा तयार होत आहे. मिश्रणाचा असा हा गोळा तयार होणं म्हणजे पुरण होत आलेल्याची ही पहिली खूण आहे. त्यानंतर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण चमच्यावर घेतल्यानंतर ते खाली पडत नाहीये, ते आपटल्यानंतरच ते खाली पडतंय. ही त्याची दुसरी खूण आहे. तर तुम्ही बघू शकताय की हे मिश्रण बऱ्यापैकी दाटसर झालं आहे. आता भांड्यामध्ये सर्व बाजूनी हे पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने चमचा रोवायचा. चमचा जर पूर्ण उभा राहिला तर याचा अर्थ हे आपलं पुरण व्यवस्थित असं तयार झालं आहे. आता यामध्ये आपण घालायची आहे पाव चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर आणि पाव चमचा सुंठ पावडर आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि आता पुरण आपल्याला वाटून घ्यायचंय. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलंय आणि त्यावर ठेवणार आहे पुरणाची चाळण आणि या चाळणीमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पुरण घ्यायचं आणि एका वाटीच्या किंवा फुलपात्राच्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने अशा पद्धतीने वाटून हे पुरण तयार करायचं आहे. ही तुमच्याकडे हे अशा पद्धतीने चाळण नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील वाटून हे पुरण करू शकता, पण चाळणीमध्ये अगदी मऊसूद म्हणजे कापसासारखं मऊ असं हे पुरण तयार होतं. बाकीचं उरलेलं पुरण देखील हे अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही काय मस्त मऊ असं हे पुरण तयार झालेलं आहे. आता इथे पुरण तयार झालंय. आता पाहूया आपली कणिक कशी भिजली आहे ते. या कणकेवर 1 चमचा तेल घालायचं आणि हे व्यवस्थित असं कणकेला लावून ती पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायची.
आता ही मळत असताना तेल या कणकेमध्ये चांगलं मुरलं जातं. तुम्ही इथे बघू शकताय की ही कणिक अगदी मऊ झाली आहे आणि तेल देखील यामध्ये मुरलं आहे. आपण यामध्ये आणखी एक चमचाभर तेल घालणार आहोत
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं. जितकं मऊ आपण पुरण बनवलंय तितकीच मऊ ही कणिक देखील तयार झाली पाहिजे, तरच पोळ्या व्यवस्थित होतात, फुटत नाहीत. तर आता इथे कणिक आणि पुरण दोन्ही तयार आहे. आता आपण पुरणपोळी तयार करून घेऊया. तर सर्वात आधी पोळपाटाला अशा पद्धतीने कॉटनचं कापड किंवा कॉटनचा रुमाल बांधून घ्यायचा, जेणेकरून पोळी खाली पोळपाटाला चिकटत नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर अशा पद्धतीने हे कापड नक्की बांधा. आता मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि पुरणाचा त्यापेक्षा मोठा गोळा घ्यायचा. पीठ सुक्या पिठामध्ये बुडवून दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने त्याला खोलगट वाटीचा आकार द्यायचा. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने याला वाटीचा आकार द्यायचा आणि या वाटीमध्ये पुरण भरून घ्यायचं. आता पुरण भरल्यानंतर ते आतल्या बाजूला दाबायचं आणि वरचं जे पीठ आहे ते अंगठ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूला ओढायचं आणि अशा पद्धतीने सर्व पीठ एकत्र करून त्याचं तोंड बंद करून घ्यायचंय. तर इथे पुरणपोळी लाटण्यासाठीचा उंडा तयार झालाय, याला उंडा म्हणतात. आता हा दोन्ही हातांनी चपटा करून घ्यायचा, दोन्ही बाजूला सुकं पीठ लावून घ्यायचं. तर इथे मी गव्हाचं पीठ वापरलंय, तुम्ही मैदा देखील वापरू शकता. आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जोर देऊन पोळी लाटायची नाही, नाहीतर खाली ती फुटू शकते. त्यामुळे हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. दोन्ही बाजूला थोडं थोडं सुकं पीठ लावायचं आणि ही पोळी लाटून घ्यायची. आता तुम्हाला पोळी उचलायला जमत नसेल तर तुम्ही पोलपाट फिरवून देखील ही पोळी लाटू शकता. सर्व बाजूंनी ही एकसारखी अशी ही पोळी लाटून घ्यायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोळीच्या कडा ह्या व्यवस्थित लाटल्या गेल्या पाहिजेत, कुठेही या कडा जाड राहता कामा नये. सर्व बाजूंनी एकसारखी अशी ही पोळी लाटून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता या पुरणपोळीमध्ये पुरण देखील अगदी काटोकाट असं पसरलेलं दिसत आहे आणि मस्त अशी ही सुंदर पुरणपोळी इथे लाटून झाली आहे. आता पोळी भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतलाय. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तवा व्यवस्थित असा तापला की गॅस स्लो करायचा आणि पोळी अलगद अशी या तव्यावर सोडायची आणि त्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे. आता सुरुवातीला 10 ते 15 सेकंद पोळी अजिबात हलवायची नाही. ती थोडीशी पचायला लागली म्हणजे यावर असे बुडबुडे आले की ती पोळी हलक्या हाताने पलटून घ्यायची. इथे उलातण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे पोळी फुटू शकते. तर तुम्ही बघू शकता पोळी काय मस्त अशी टम्म अशी फुगली आहे.
पोळीवर थोडं तेल किंवा तूप लावून ही भाजून घ्यायची. पोळी फुगल्यानंतर त्याचे काठ कच्चे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे असं उलातनं कडेने फिरवून घ्यायचं आणि पोळी भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूने देखील अशाच पद्धतीने तेल किंवा तूप लावून पोळी भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी तयार झाली आहे. आणि बाकीच्या सर्व पोळ्या ह्या अशाच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोड्याफार प्रमाणात पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणामध्ये साधारण 11 ते 12 पुरणपोळ्या तयार होतात. तर तुम्ही देखील अशी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पुरणपोळी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यामध्ये एक पोळी मी तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता या पोळीमध्ये पुरण अगदी काठोकाठ असं पसरलेलं आहे आणि मस्त गुबगुबीत अशी ही पुरणपोळी झालेली. आता या पोळीसोबत खायला झणझणीत अशी कटाची आमटी कशी करायची याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा.
आजचा हा पुरणपोळी विशेष व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.